राज्यातील मराठा समाजाला शासनानं नोकरी आणि शिक्षणामध्ये दहा टक्के आरक्षण दिलंय. या आरक्षण निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आल्यानं हा शासन निर्णय आता न्यायालयीन लढाईत अडकण्याची शक्यता आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आरक्षण लढाईमुळे राज्यातील मराठा समाज पुन्हा एकदा एकवटलाय. मराठा समाजाची ही ताकद पाहून शासनानं एकवीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घोषित केला आणि त्याची अंमलबजावणी सत्तावीस फेब्रुवारीपासून राज्यात सुरू झाली. मात्र यामध्ये आता न्यायालयीन लढाईचं विघ्न उभं राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या पाठोपाठ श्रीमती जयश्री पाटील यांनी मराठा आरक्षण निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलंय, तर विनोद पाटील यांनीही एक कॅवेट दाखल केलंय. यामध्ये शासनाची आणि मराठा समाजाची बाजू ऐकल्याशिवाय न्यायालयानं निर्णय घेऊ नये अशी विनंती केली आहे. एकूणच या घडामोडीमुळे मराठा समाजाचं आता न्यायालयीन निकालाकडे लक्ष लागून राहिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Kolhapur दौऱ्यात यासंबंधी खुलासा करावा अशी मागणी Kolhapur आतील सकल मराठा समाजाचे संघटक ॲडव्होकेट बाबा इंदुलकर आणि दिलीप देसाई यांनी केली आहे.